त्या स्वामी समर्थांना सर्व माहिती आहे, माझ्या भक्ताला काय पाहिजे. फक्त माझ्या भक्तांनी तिथपर्यंत लक्ष दिलं पाहिजे की माझा ब्रह्मांड नायक मला बोलवतोय, मी तिथं गेलं पाहिजे, त्याच्या चरणाशी मी लीन झालं पाहिजे. आयुष्यामध्ये गुरु एकदाच मिळतो. जे ज्ञान देणारा कुणी असतो तो आपला गुरु असतो. आपण आयुष्यामध्ये अंधकार बघत असतो आणि त्या अंधकाराकडून जो कोणी प्रकाशाकडे नेतो तो गुरु असतो आणि तो आपला ब्रह्मांड नायक आहे. त्याने आयुष्यामध्ये आपल्याला प्रकाशच दाखवलेला आहे आणि त्या प्रकाशाच्या झोकात आपण जातोय. कृपा लागती त्या ब्रह्मांड नायकाची त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. कोणी स्वामी भक्त होत नाही. ज्याच्यावर ब्रह्मांड नायकाची कृपा असते तो स्वामी भक्त होत असतो. आणि ते स्वामी भक्त आपण झालो कारण त्याची कृपा आपल्यावर झालेली आहे.